नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन यांचा सार्वजनिक आरोग्य विभाग यांचे रिझल्ट्स हे प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज, डिव्हिजन वाईज यायला इथे सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी हा गट क कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक पदाची अंतिम निवड सूची परिवहन पुणे यांची जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर गट क संवर्गातील आरोग्य निरीक्षक पदाची अंतिम निवड सहाय्यक संचालक कार्यालय पुणे यांची इथे लिस्ट लागलेली आहे. गट क संवर्गातील आरोग्य निरीक्षक पदाची अं अंतरिम निवड सूची नागपूरची लागलेली आहे. आरोग्य निरीक्षक पदाची लातूरची इथे लागलेली आहे. सहाय्यक संचालक कार्यालय औरंगाबाद आरोग्य निरीक्षक. वीज तंत्री मंडळ पदाची ठाणे मंडळची लागलेली आहे. वीज तंत्री मंडळ हे कोल्हापूर यांचीसुद्धा चौदा दोन या तारखेला लागलेली आहे. डायलिसिस तंत्रज्ञ पदाची नाशिक मंडळात लागलेली आहे. तर चौदा तारखेला म्हणजे आज एवढ्या पदांची लिस्ट इथे लागलेली आहे. यापैकी पुणे या कार्यालयाची लिस्ट आपण इथे बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So provisional selection list for the public health department recruitment यांचा A D H S Pune health inspector या पदाची इथे लिस्ट लागलेली आहे. एस सी जनरलचं मेरिट लिस्ट तुम्ही इथे बघू शकतात. तर एस सीचा एकशे बेचाळीसचा कॅन्डिडेट हा सिलेक्ट झालेला आहे आणि एकशे बेचाळीस आणि एकशे बत्तीसवाले कॅन्डिडेट हे वेटिंगमध्ये आहेत, फर्स्ट आणि सेकंड. त्याचबरोबर health inspector V J A general यांचं इथे एकशे अठ्ठावन्न परचं मेरिट गेलेलं आहे, तो कॅन्डिडेट इथे सिलेक्ट झालेला आहे. त्याचबरोबर E W S ex serviceman यासाठी एकशे वीस पदाचं इथं मेरिट लागलेलं आहे. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस जनरल तर यामध्ये एकशे बहात्तर ई डब्ल्यू एसचं इथे आहे आणि waiting open against E W एसचे आहेत, तर एकशे बेचाळीस एकशे बेचाळीसचे वेटिंग आहेत. त्याचबरोबर एकशे छत्तीस ई डब्ल्यू एस आणि शंभर ई डब्ल्यू एस आणि ब्याण्णववाला ई डब्ल्यू एस हा वेटिंगला आहे. तर ते तुम्ही या लिस्टमधनं बघू शकतात.
ते common merit list of public health डिपार्टमेंटची आहे, A D H S Pune health इन्स्पेक्टरसाठी. तर एकशे बहात्तरचा कॅन्डिडेट इथे सिलेक्ट झालेला आहे. ई डब्ल्यू एसमधनं एकशे अठ्ठावन्न, हा व्ही जे एमधनं एकशे बेचाळीस एस सीमधून एकशे बेचाळीस वेटिंग लिस्ट आहे एस सीची, एकशे बेचाळीस बेचाळीस हे ओपन अगेन्स्टची वेटिंग लिस्ट आहे. ई डब्ल्यू एस एकशे छत्तीसचा कॅन्डिडेट सिलेक्ट झाला आहे. एकशे बत्तीस वेटिंग लिस्ट आहे एस सीची. तर कॉमन अशा लिस्ट तुम्ही बघू शकतात. पंचवीस विद्यार्थ्यांचं नाव यामध्ये आहे आणि त्यांची सिलेक्शन क्रायटेरियासुद्धा दिलेला आहे. सो ही पी डी एफ तुम्ही आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवरनं डाउनलोड करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.